डॉक्टर गुरव यांच्या योगेश्वरी मॅटर्निटी होम सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या टेस्टी बेबी सेंटरच्या विस्तारित नूतन वास्तू आणि सरोगसी सेंटर आणि गर्भांकुर सेंटरच्या भव्य दिव्य उद्घाटन सोहळ्यामध्ये खास आयोजित असलेल्या डॉक्टर गुरव यांच्या या सोहळ्यासाठी सौ शोभा कुलकर्णी निर्मित स्वर आराधना प्रस्तुत आणि तुमच्या सगळ्यांच्यासाठी खास प्रस्तुती असलेला शो, स्त्री जीवनाची महती सांगणारा, कहाणी सांगणारा शो सारं काही तिच्यासाठी, सारं काही तिच्यासाठी सादर करतो आहोत. या भव्य दिव्य सोहळ्याला सुरुवात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवी शुक्र बृहस्पती पंचैतानि स्वरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गणपती बाप्पा आणि गुरुदेवाची आराधना केल्यानंतर धन्वंतरी देवतेला मनपूर्वक विनम्र नमस्कार करून मी शोभा कुलकर्णी आज तुमच्या सगळ्यांच्या समोर सादर करते आहे स्त्री जीवनाची कहाणी सांगणारा संकल्पनात्मक शो सारं काही तिच्यासाठी, सारं काही तिच्यासाठी. अर्थातच गणपती बाप्पा सज्जच आहेत हे कार्य सिद्धीस न्यायला आणि म्हणूनच धन्वंतरी आणि गणपती बाप्पाच्या कृपेने आणि स्वामी समर्थांच्या कृपेने स्वच्छ वातावरण झालेलं आहे आणि म्हणूनच करूया त्या गणेशाची आराधना. म्हणूनच आम्ही कलाकार म्हणत असतो, आधी आणीला राणीगणा, आधी आणीला राणीगणा, नाही तर रंग पुन्हा सुना सुना, नाही तर रंग पुन्हा सुना सुना. म्हणूनच करूया त्याच गणेशाची आराधना, गणेश वंदना. तुमच्या सगळ्यांच्या समोर गणेश वंदना सादर होती आहे, सादर करतो आहे सारेगमपफेम तुमच्या सगळ्यांचा लाडका कलाकार, ज्याने त्या सत्रामध्ये आणि त्या सेगमेंटमध्ये सगळ्यांच्या मनामध्ये स्थान निर्माण केलं, रॉकस्टार अजित वेसपते आणि नृत्य सादर करतायत अर्थातच नृत्य संच.
Check, hello, hello. Hello, check. Hello, check. Hello, hello.
देवा श्री गणेशा, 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 देवा श्री गणेशा. ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है.
परवाह क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सितारे इसकी नजरें उतारे, डर भी उससे डरा रे जिसकी रखवाली यारे करता साया तेरा. जय देवा श्री गणेशा देवा श्री गणेशा देवा श्री गणेशा देवा श्री गणेशा.